अहिल्यादेवी होळकर चौकजवळ एका भरधाव दुचाकीने मोटारसायकलला पाठीमागून जोराची धडक दिली आणि या अपघातात दुचाकीवरील पती पत्नी गंभीर जखमी झाले आहेत. सदरचा अपघात हा मंगळवार दिनांक 9 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:15 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी सुरेश मारुती नागे, वय वर्ष 64, राहणार बुरुड गल्ली, SANGLI यांनी संजयनगर पोलिसात तक्रार दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दुचाकीस्वार तुषार विक्रम कांबळे, वय वर्ष 21, राहणार गोपाळपुरा, माधवनगर याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी सुरेश नागे आपल्या कुटुंबियांसह शहरातील बुरुड गल्ली येथे राहतात. मंगळवारी सुरेश नागे आणि त्यांच्या पत्नी असे दोघे दुचाकीवरून क्रमांक MH 10 CE 9417 Sanjaynagar परिसरातील मंगळवार बाजार ते अहिल्यादेवी होळकर चौकाकडे निघाले होते. सायंकाळी 5:15 वाजण्याच्या सुमारास कच्च्या रस्त्याकडे वळण घेत असताना पाठीमागून येणाऱ्या दुचाकीने क्रमांक MH 10 X 2904 यांना जोरदार धडक दिली. यामध्ये दुचाकीवरील पतीपत्नी दोघेही जखमी झालेत. तसेच दुचाकीचे नुकसान झाले. जखमींना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी सुरेश नागे यांनी संजयनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दुचाकीस्वार तुषार विक्रम कांबळे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.